काय यांच्या वाढवायचं असेल तर आमचा काही पुण्याचा वेळ नाही आम्ही काय पुण्याचा संबंधित एखाद्या सवल्याचा संबंधी राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन चालली प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असत देशाचे असत जर देशाचं नेतृत्व करत एका धर्माचं एका जातीच एका भाषेच हा विचार विषयावरती या देशाच्या ऐक्य संख्येसाठी वंचित टप्प्यात मतदान झाले राज्यात महत्वाचे मतदारसंघ होते बारामती वाढा रिझल्ट आवडत आहे カニカネと。いつもせ e みがよく遊ぶと。うん、のけにらん。カヘペにかんせんじゃ。えちゃったような e 使がやすいと。

সোটার এতে্য়ি সক্য়ে যাজান কেটায়ে ছানে. সোকে সকান কেয়া ভাকেনকে আকথান কে সক্যার গোড্য়া ক্য়ে ক্য়ায়া সটাক�

तर त्याची जर भाषा असेल तर त्या चौकशीत बसणारी असं मला वाटत पण त्याच्यानुसार आपण काय करायचं उद्या लोकांनीच करावं त्यांना संधी द्यायचं साहेब मोदी असं म्हणतात की तुम्ही जो निर्णय घेतलेला नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे तर नकली सेना आणि नक, नकली काँग्रेस हे विचारधारा पटत नाही असत असं आहे एखादा पक्ष असेल काँग्रेस असेल किंवा आणखी काही असतील विचारानं आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्या दात असेल लोकांच्या स्वच्छ मांडत असतील लोकांच्या सुखदुखाशी लक्ष केंद्रित करत असतील त्याला हे नक्की किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना देईल हे प्रधानमंत्री आहे त्यांनी तारतम्य काही गोष्टीच्या बाबतीत फायदे पाहिजे आणि यार व्यक्ती योग्य होईल. हे अयोग्य आहे. असं कोणी आहे. तर हीकडे अमित शहा नकली शिवसेना नकली राष्ट्रवादी म्हणून निवडणूकतात आपल्याला दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात नेमकं काय? काय विचार दे नाही पण मग असं पण विचार केला जातो की मोदी साहेबांना तुझी गरज पडायला लागली आता. तसे कोयरा से गरज पण आमच्या ज्या विचारधारेत आम्ही वाजलो जी विचारधारा घेऊन आम्ही जातो त्याच्या बाहेर आम्ही राहणार मला माहिती आहे कोण स्वच्छ जातो इतर स्वच्छता त्याची काही तिफा नाही So, मुख्यमंत्री एक एक म्हणतायत की पंतप्रधान यांच्यावर कुठलाही डाग नाहीये ते अतिशय स्वच्छ आहेत असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही असायचे ते त्यांचं ते मत माझ्याकडे काही का दुसरी माहिती नाही पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अलीकडची भाषणं ही सगळी बघितल्याच्यानंतर प्रधानमंत्री फळ इत ई सिट्युएशन या इज सिट्युएशन हिस्ट्री सर 레जेनड उडीली राखी असा वेल व्हिस दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर तफावत दिसती मतदानाच्या आकडेवारीमध्ये इंडिया आघाडीचे जे नेतृत्व भेटणार असं बोललं जातंय शेवट तो काय